नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अतिग्रे येथे संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी. अतिग्रे, तालुका हातकणंगले येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती चर्मकार समाजाच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. पूजन ग्रामपंचायत सदस्य आकाताई शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य मोहन शिंदे तसेच रोहिदास तरुण मंडळाचे अध्यक्ष युवराज शिंदे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी वारकरी संप्रदायातील थोर गुरु बाबासाहेब शिंदे यांनी संत रोहिदास महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित कथा सांगून उपस्थितांना प्रेरणा दिली. त्यांच्या कीर्तनातून समाजातील एकात्मता व भक्ती परंपरेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमास कुंडलिक शिंदे, अरुण शिंदे, विठ्ठल शिंदे, भरत शिंदे, संदीप शिंदे, राकेश शिंदे, विशाल शिंदे, राजू शिंदे यांच्यासह चर्मकार समाजातील अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.